आहेत ते मातोश्रीवरून तब्बल चाळीस मिनिटांनंतर निघालेले आहेत. अडीचच्या सुमारास खरं तर राज ठाकरे मातोश्रीत दाखल झालेले होते. त्यानंतर दोन बंधूंमध्ये खरं तरी बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती मिळते. या चर्चेत कोणताही राजकीय इतर राजकीय नेता नव्हता किंवा कुटुंबातील इतर कोणताही सदस्य नव्हता अशी माहिती मिळते. दोन बंधू फक्त या बंद त्यांच्या खोलीमध्ये या ठिकाणी चर्चा करत होते आणि त्यानंतर या राज ठाकरे हे या ठिकाणून निघालेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास आता निश्चित झालेले आहे. त्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत आणि आपण बघतोय की आता आतापर्यंत चार वेळा दोन नेत्यांमध्ये भेटी झाली आणि आजची ही पाचवी भेट आहे. पाच जुलै रोजी एकत्रित येऊन मेळावा घेतला. त्यानंतर सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचलेले होते. मग गणेशोत्सवाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे हे सहकुटुंब राज ठाकरे यांच्या घरी आले. त्यानंतर मग दहा सप्टेंबर रोजी आपण बघितलं तर राजकीय चर्चा करण्यासाठी पहिल्यांदा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी पोहोचलेले होते. म्हणजे राजकीय बैठका ज्या सुरू झाल्या त्या दहा सप्टेंबर पासून, म्हणजे अधिकृतरित्या ज्या काही चर्चा वगैरे सुरू झालेल्या आहेत दोन वरिष्ठ नेत्यांमध्ये, दोन पक्षप्रमुखांमध्ये, त्यामधला हा एक आहे. आणि त्यानंतर संजय राऊत यांच्या नातवाचा नामकरण सोहळा पार पडल्यानंतर थेट आपण बघतोय की कार्यक्रम नामकरण सोहळा पार पडल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू हे मातोश्रीत पोहोचले आणि यानंतर तब्बल चाळीस मिनिटे या दोन नेत्यांमध्ये ही चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळेल. बंद दारात नेमकी काय चर्चा झाली, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, याशिवाय बाळासाहेब ठाकरेंचा जो विषय असेल त्यावर देखील चर्चा होऊ शकते. संवेदनशील विषय आहे आणि कोणी राजकीय नेता नव्हता, त्यामुळे त्याला देखील आपण तो विषयाला देखील डावलू शकत नाही, त्यामुळे त्यावर देखील चर्चा होऊ शकते. हा सगळा आता अंदाज आहे. राजकीय वर्तुळात दोन राजकीय नेते एकत्र आल्यामुळे नक्कीच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत त्यावर आता जवळपास दोन्ही ठाकरे बंधूच्या ज्या भेटीगाठी होत्या त्यावरून हळूहळू हे शिक्कामोर्तब करत जात आहेत. मात्र वेळ आहे, कारण जे आपल्याला ठाकरे किंवा दोन्ही पक्षांकडून जे खास खात्रीलायकरित्या माहिती मिळते त्यानुसार या चर्चा ज्या काही जागा वाटपाच्या चर्चा असतील किंवा युती संदर्भातील पुढील चर्चा असतील त्या ज्यावेळी आरक्षण जाहीर होईल त्यानंतर या संदर्भातील चर्चा आहे त्या चर्चाच्या फेऱ्या आहेत त्या पुढे सुरू होतील. जागा वाटपाबाबत देखील चर्चा सुरू होतील. विशेष करून बीएमसी किंवा आरक्षणाचं जर वाटप होईल, आरक्षण जाहीर होईल त्यानंतरच पुढील ज्या काही बैठका आहेत त्या सुरू होतील. जागा वाटप कशा पद्धतीने असेल, निकष काय असतील, या सगळ्या संदर्भातील बैठका आहेत त्या सुरू होतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तेरा ऑक्टोबरला जिल्हा परिषदा किंवा नगरपालिकांचं जे आरक्षण आहे ते जाहीर होत आहे. पालिका निवडणुकांचं आरक्षण अद्याप जाहीर कधी होणार याबाबत अद्याप माहिती आलेली नाही. मात्र जेव्हा आरक्षण हे सर्व जाहीर होईल त्यानंतरच या चर्चा आहेत त्या चर्चा सुरू होतील. अशा स्थितीत जे निकष असतील या निकषांमध्ये लोकसभा आणि विधानसभेला महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप होत असताना जे विद्यमान आमदार निवडून आले होते त्या जागा या त्याच पक्षाला दिल्या जातील. हा जो निकष त्यावेळेस होता तशाच पद्धतीचा निकष यावेळेस देखील असणार असल्याचं ठाकरे गटाच्या काही नेत्यांनी सांगितलेलं आहे. अशा स्थितीत कशा पद्धतीने जागा वाटप होत आहे, अनेक ज्यामध्ये आपण बघितलं तर काही जागांवर दोन्ही पक्षांमध्ये वादही होऊ शकतो, कारण तिढा निर्माण होऊ शकतो. यामध्ये दादर असेल, वडाळा असेल, वरळी असेल, याशिवाय शिवडी असेल, ज्या भांडूप असेल, या भागांमध्ये मनसेचं देखील प्राबल्य तितकंच आहे. अशा वेळी कोणत्या जागा कशा पद्धतीने जागा वाटप केलं जावं यावर देखील याआधी देखील चर्चा झाल्या, ते आता देखील चर्चा होऊ शकते. त्यामुळे या भेटीगाठी आहेत ते आता सातत्याने वाढत आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि या ठाकरे बंधू हे सातत्याने आता या भेटीगाठी आहेत त्यांच्या वाढत जातील. आताची पाचवी भेट आहे, त्यानंतर दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये देखील आता या भेटी आहेत ते सुरू होतील. फक्त आता दोन्ही पक्षांकडून वे, वेटिंगवर यासाठी आहेत आरक्षण कधीपर्यंत जाहीर होते आणि त्यानंतरच या संपूर्ण ज्या चर्चा आहेत युतीच्या बैठकांच्या फेऱ्या आहेत त्या सुरू होतील. आरक्षणाची वाट पाहत आहेत ज्या दोन्ही पक्षांकडून आणि जी माहिती मिळते त्यानुसार त्यामुळे आता केवळ कोणत्या नेते कोणत्या या ठिकाणी चर्चा करतील या सगळ्याच चर्चा आहे ती सध्या सुरू आहे.
नक्कीच नक्कीच.
मात्र ही चाळीस मिनिटाची चर्चा बरंच काही सांगून जाते.